नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो फलटण या ठिकाणी खासदार केसरी या मैदानात. जबरदस्त असं मैदान भरलंय आणि या मैदानात अक्षरशः म्हणतो मित्रांनो धुमाकूळ घातलाय त्या बैलगाड्यांनी, म्हणजेच की इतक्या लांब येऊन त्यांनी धुमा धुमशान घातले असं म- म्हणायला वावगं नाही. ते म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची आलेली बैलगाड्या, तर त्यातला आत्ताच जबरदस्त पळ करून सेमी फायनल पास करून फायनलसाठी जो बैल पात्र झालाय त्या बैलाची छो- छोटीशी मुलाखत घेण्यासाठी आपण आलोय. अं, दादा नमस्कार म्हणलो.
नमस्कार.
अं, दादा तुमचा परिचय सांगा आणि आपली बैलाची थोडी माहिती सांगा.
हा बैल आहे, बैलाचं नाव आहे देवाभाई. हा बैल आहे प्रसिद्ध छकडा कारागीर सानू मिस्त्री तळेगाव संभाजीनगर यांचा. आम्ही शंकरपटातले अ, बैल ज- गाडी खेळणारे आहे. प्रथमच आम्ही फलटण या ठिकाणी आलो आणि नशीब आणि आमचा योगायोग आणि लक आणि किस्मत की आम्ही आज फायनल पर्यंत पोहोचलो. हा आमचा देवाभाई.
अं, तर दादा मैदान वगैरे कसं काय भरले आणि कशा प्रकारचं आयोजन नियोजन इकडचं साईडला?
खरं सांगायचं म्हटलं तर अ, आमच्या शंकरपटामध्ये आम्ही एम पी महाराष्ट्र पूर्ण गाजवलं, परंतु फलटण या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आणि खूप आनंद वाटला. असं वाटलं सुद्धा नाही की आम्ही फायनल पर्यंत पोहोचू, परंतु देवाची अल्लाची साथ की आम्ही आजपर्यंत या मैदानात फर्स्ट टाइम आलो आणि फायनलमध्ये आम्ही पोहोचलो.
दादा आपला देवा बैल हा तरी नेमका आता किती किती वर्षाचा आहे तरी तो?
हा देवाभाई आमचा अडीच ते तीन वर्षाचा बैल आहे.
आणि ह्याला तुम्ही शंकरपटावर जास्त करून पळवता त्या साईडला?
हो, हा बैल जो आहे तर तिकडं जालना, औरंगाबाद, बुलढाणा, अमरावती या तीन चार जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध बैल देवाभाई म्हणून आहे. देवाभाई आला की आजूबाजूचे खेड्यापाड्यातले लोक देवाभाईला बघण्यासाठी येतात.
म्हणजे शंकरपटातला एक नंबरातला जो बैल म्हणतो आपण तो आपला देवाभाई आहे मित्रांनो.
हो. हो.
तर दादा आतापर्यंत शंकरपटात त्यांनी कुठली कुठली मैदानं मारलेत आता तरी?
अ- शंकरपटामध्ये त्यांनी अमरावती, बुलढाणा, अ, संभाजीनगर, त्यानंतर जे इथं एम पी मध्ये सुद्धा ब- एक शाईन गाडी जिंकून आणली प्रथम क्रमांकावर. असे भरपूर ठिकाणी प्रथम क्रमांक यांनी शंकरपटामध्ये घेतलेले आहे.
दादा शंकरपट आणि इकडचे आपले हे जवळजवळ अ, गट, सेमी आणि फायनल असे तीन फेऱ्यातले काय फरक तुम्हाला काय जाणवला नेमका?
शंकरपटामध्ये कसं असतं माहिती का, की शंकरपटामध्ये जी इथं सिंगल गाडी पळते फक्त, आणि तुमच्या या फलटण भागामध्ये आहे तर ह्यात अ, सात गाड्या, दहा गाड्या अशा पळतात आणि हा आमचा प्रथम आणि पहिलाच खेळ.
हा, म्हणजे अ, तुम्ही या मैदानात पहिल्यांदाच आलाय.
हो.
तर मित्रांनो बघू शकता त्यांचा जो खेळ आहे या ठिकाणाचा, हा पहिल्यांदाच पहिल्यांदाच आले तर पहिल्यांदा डायरेक्ट गाडी फायनल साठी पात्र झाली.
हो.
आणि रती महारथी या मैदानात आले, मैदान मोठं भरले आणि या मैदानामध्ये भरपूर मोठ्या गाड्यांना मागं टाकत हा जो देवाभाई आहे तो आता गुलालासाठी पात्र झालाय.
हो.
दादा काय वाटतं हो, एवढी महाराष्ट्रातली टॉपची बैल त्यांना तुम्ही आटीतटीच्या लढती दिला, जवळजवळ टांगा दोन टांग्यानं गाड्या जवळजवळ मारून आज तुम्ही फायनल साठी पात्र झाले, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
हो. आमच्या खरं म्हणलं तर आम्ही या फलटण नगरीत ज्या रात्रीपासून आलो, खरोखरच या फलटण नगरीचा मी मनापासून अ, अभिनंदन आणि धन्यवाद देतोय की त्यांनी आम्हाला रात्रीपासून खरंच मनापासून सहकार्य केलेलं आहे.
हम्म.
आम्ही आ- म्हणजे अंगच्या कपड्यावर नाही इथं आलेलो आहे.
हो,
आणि इथल्या लोकांनी आम्हाला खरंच मनापासून आम्हाला सहकार्य केलेलं, जेवणापासून नाश्त्यापर्यंत चहापर्यंत आम्हाला इथं सहकार्य केलं. खरोखरच या फलटण नगरीच्या नागरिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दादा, आपला जो बैल आहे देवाभाई, आणि नेमका कुठल्या खांदी पळतो आणि कशा प्रकारचा पळ आहे त्याचा?
देवाभाईचं एक वैशिष्ट्य आहे, देवाकर देवाकरची एक कृपा आहे की देवाभाई जो आहे तो उजव्या खांदी सुद्धा पळतो आणि डाव्या खांदी सुद्धा पळतो, पब्लिकला सुद्धा पळतो, आतून सुद्धा पळतो, म्हणजे चारी खांदी देवाभाई जो आहे तो फिट आहे.
चारी खांदी पब्लिकनं फिट आहे आपला.
हो.
त्यात काय आज कुणाबरोबर आपली गाडी पळाली आहे दादा?
आमचे जवळचे मित्र मनोहर चव्हाण यांचा जो बैल आहे लखन, या एक नंबरचा बैल आमच्याकडचा, आमच्या भागातला जो देवाभाई सोबत पळतोय, त्या लखन सोबत आमचा बैल देवा आपला देवाभाई सोबत होता.
दादा, आम्ही गटाला गाड्या बघितल्या, तसंच सेमीला पण बघितल्या, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातील नामवंत बैल होती आणि त्या बैलांच्या बरोबर लढत देऊन यांनी जवळजवळ एक दोन टांग्यांनी अंतर मारून गाड्या इकडच्या साईडला मारल्यात.
हो.
काय काय रहस्य आहे नेमकं तिकडचं आणि इकडचं, काय सांगाल?
हे पहा, प्रत्येकाची जे ते एक गती पळण्याची वैशिष्ट्य असते आणि इकडचे सुद्धा भरपूर पळणारे नामचीन नामचीन बैल आहे, पण योगा एक त्या नामचीन बैलामध्ये आमच्याकडचा नामचीन बैल देवाभाई आणि लखन त्यात शिरले आणि आमच्या नशीब असं की त्या बैलांमध्ये आमचा बैल जे इथं आज फायनल पर्यंत पोहोचला.
तर मित्रांनो, काही म्हणजे एक दीड वर्षापासून एक बैल आहे जो की इकडच्या साईडला येऊन म्हणजे शंकरपटात नंबरात होता आणि तो इकडे येऊन आता धुमशान घालत होता, तो म्हणजेच की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
हो. हो.
आणि त्याच्याच नंतर आता ही सगळी बैल येतात आणि आपण म्हणू शकतो की ह्यांचं पण जे भविष्य आहे ते त्या बाब्याच्या सारखेच ते उज्ज्वल करतील, अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव करतील.
हो. बरोबर. जो आमचे चव्हाण फौजी जे आमचे सहकारी मित्र आहे त्यांच्याबरोबर सुद्धा आमचे बैल पळालेले आहे आणि बाब्या आमच्याकडचा खरंच एक नामचीन बैल आहे. योग एक असं आहे की बाब्याच्या नंतर बाब्या जे आता सध्या गावाकडे आहे, बाब्याच्या नंतर बाब्या सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने इकडे आलेला होता. त्याच परिस्थितीनं किंवा त्याच योगायोगानं आम्ही सुद्धा देवाभाई इथं घेऊन आलो. आपल्या सहकार्यानं जे इथं देवाभाई आज जे इथं फायनल मध्ये तुमच्या नजरेसमोर आहे.
दादा, आपलं अंतर किती तुम्ही पार करून आहे तरी आता इथपर्यंत?
खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही नऊ वाजेपासून घरी येऊन निघलो आणि कुठंच न थांबता इथपर्यंत आलं, म्हणजे चारशे सव्वा चारशे किलोमीटर आम्ही न थांबता कुठंच न थांबता डायरेक्ट इथं फलटणला उतरलो.
तर मित्रांनो, ही खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. चारशे ते पाचशे किलोमीटरचं एवढं अंतर न थांबता येणं, बैलांना पण तिकडून इकडं येऊन पळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. हो.
बैल ताटून पण जातात एवढा प्रवास.
नाही ब
साधारण माणसाला करायचा प्रवास म्हणल्यावर जीवावर येत आहे, तर जनावरांचं कसं म्हणू शकता, त्यांना इथं येऊन पळायचं ही खूप मोठी गोष्ट आहे, छोटी गोष्ट नाही. आणि दुसऱ्या गावात येऊन इकडं असं उघड्यावर राहणं कुठल्याही प्रकारची साधी गोष्ट नाहीये. ऊन म्हणा, थंडी म्हणा किंवा या गोष्टी, कोण एसी मध्ये जाऊन राहत नाही, बैलांच्या शेजारी त्यांना राहायला लागतं.
नाही. हो.
म्हणजे अशा प्रकारचं पण संघर्ष आहे. आपण बघतो की नुसतंच बैल येतात पळतात असं नाही होत. अशा प्रकारची जी त्यांची टीम असती, अशा हलाखीतनं त्यांना राहून ह्या गोष्टी म्हणजे करायला लागतात. ही गोष्ट सोपी नाही दादा, म्हणून तुम तुमचं पण आम्ही खूप कौतुक करतो.
बरोबर.
एवढ्या लांब यायचं आणि शर्यती करायची ही छोटी गोष्ट नाहीये दादा. दादा, साधारणतः आपला देवाभाई कुठल्या जातीतला येतो नेमका?
हा देवाभाई जो आहे तो म्हैसूर मध्येच राहतो येतोय. आणि देवाभाईचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही रातोरात कुठं गेलो तर आम्हाला देवाभाईनं आजपर्यंत कधीच नाराज केलं नाही. आणि एक असे वैशिष्ट्य त्याच्या, रात्रीचा आम्ही आलो, देवाभाई जे आहे तर गाडीतून उतरला, त्याला पाणी दाखवलं, पाणी घेतलं नाही, चारा दाखवला, चारा सुद्धा घेतला नाही.
बघू शकता.
रात्रीच्या दोन वाजेपर्यंत आम्ही बैलाबरोबर जागी होतो, कारण त्याने पाणी सुद्धा घेतलं नाही आणि चारा खुद- घे- अं, सुद्धा घेतला नाही. कारण चारशे ते पाचशे किलोमीटर बैल आला, खूप थकला. आमचं सुद्धा मन आम्ही एकदम असं नाराज झालो, बैल चारा सुद्धा घेत नाही, पाणी सुद्धा घेत नाही.
घेत नाही, खात नाही.
आम्ही रात्रीच्या दोन ते तीन वाजेपर्यंत जागी होतो. त्यानंतर थोडं पाणी पिला, चारा खाल्ला, न्या- त्यानंतर आम्ही तीन तास जे तो झोपलो. सकाळी सहाला उठून गेलो.
तर मित्रांनो, जे जनावर असतं, जनावरचं प्रेम असतं. आपण असं म्हणतो की बैलानं ना बैलानं जर खाल्लं नाही तर घरातली पण कधी कधी खात नाही, त्यांना पण जेवण जात नाही.
हो.
आणि ह्यातलं असं झालं, एवढ्या लांब येऊन बैल खात नाही पित नाही, माणसाला कुठं ना कुठं तरी दुःख वाटतंच की एवढ्या लांब येऊन आपला बैल खात पित नाही.
हो.
आणि त्यातनं पण नंबरात राहणं, गुलालात राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
दादा, तुम्हाला सांगतो, आता आम्ही एवढ्या ठिकाणी फिरतो लोकांच्या बरोबर, अक्षरशः तुम्हाला सांगतो दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले, काय काय लोकांना गट पण पास होत नाही.
बरोबर.
आणि अशामध्ये तुम्ही येऊन डायरेक्ट फायनलला एवढ्या मोठ्या गाड्यांमध्ये फायनलला तुम्ही राहिला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमचा संघर्ष पण खूप छोटा नाहीये, खूप मोठा आहे. तर दादांनी बघू शकता मित्रांनो, आपल्याला त्यांचा किमती वेळ दिला आणि बैलाने पण करून दाखवलं आज फायनलला तो एवढ्या मोठ्या मैदानात राहिलाय.
बरोबर. हो.
खूप कौतुक करू तेवढंच कमी आहे. तर आता अं, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल तुमचे खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला आणि देवाभाईला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्य- धन्यवाद
महाराष्ट्रात अजूनच भरपूर ठिकाणी तो धुमाकूळ घालेल आणि तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पण करेल अशी आशा व्यक्त करतो.
धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद दादा.